मध्यंतरी सोनाली कुलकर्णी याची एक पोस्ट खूप व्हायरल होत होती. त्यात ते एका बाळासोबत दिसत होती. खाली त्याने कॅप्शनही टाकले होतं की तिचं ती भाची आहे. पण खूप जणांनी ते न वाचता तिला खूप कमेंट आले की हे बाळ कुणाचं आहे, कधी मूल झालं वगैरे वगैरे. पण लोकांना एकच सांगते, पहिला कॅप्शन वाचत जावा. तर आता लाडक्या बहिणींना फुकट सहलीचा अनुभव घेता येणार आहे. पण हे कुठं, कधी, काय करायचं काही माहीत नाही आपल्याला. पण ही पोस्ट आलेली आहे, त्याच्यावर खूप जणांचे कमेंट्स आले आपल्या लाडक्या बहिणींचे. त्यातलं एक भारी कमेंट मला खूप आवडली. हा दादा खूपच वैतागलेला दिसत आहे, त्याने ती कमेंट केली आहे. मजेशीर कमेंट होती, त्यामुळे मी ठेवली ती. ऐका ते नवलच. आता बघा ना, एका जोडप्यानं 24 तासातच घटस्फोट घेतला. दोघांनीही लव्ह मॅरेज केलं होतं, पण काय मतभेद झाले कुणास ठाऊक, दोघांनी 24 तासातच घटस्फोटासाठी अर्ज केला आणि तो मंजूर पण झाला. तर पुढे आहे रिकामे टेकडे बजरंग दल. हो, रिकामे टेकडेच. एका नर्सिंग स्टुडंटच्या बड्डेला मुस्लिम दोस्त आले होते म्हणून यांनी राडा केला होता. यावरून कळते की आपल्या देशात किती बेरोजगारी आहे. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.